हिंदी भाषेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी केली जाणार. मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन सुरू आहे आणि थोड्याच वेळात uddhav thackeray या आंदोलनात सहभागी होणार. हिंदी भाषेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी ठाकरे पक्षाकडून अध्यादेशाची होळी केली जाते. मुंबईमध्ये सुद्धा मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन सुरू आहे आणि थोड्याच वेळात या आंदोलनात uddhav thackeray सुद्धा सहभागी होणार आहेत आणि यावेळी सरकारच्या जी आरची होळी केली जाणार आहे. हिंदी भाषेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय. सध्या राज्यभरात ठाकरे पक्षाकडून आंदोलन केलं जातंय. हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाची होळी केली जाते. मुंबईमध्ये सुद्धा मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन केलं जाणार आहे आणि थोड्याच वेळात uddhav thackeray या आंदोलनात सहभागी होणार आहेत. राज्य सरकारनं त्रिभाषा सूत्र अवलंबण्याचा निर्णय घेतलाय, मात्र यातल्या हिंदी भाषेला आता विरोध केला जातोय. तर या सगळ्या संदर्भात आणि आंदोलनासंदर्भात अधिकची माहिती घेऊयात. नाशिकमधून सागर गायकवाड आमचे प्रतिनिधी आणि मुंबईमधून कृष्णात पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेत. आपण सुरुवातीला नाशिकमध्ये जाऊयात. सागर, नाशिकमध्ये सुद्धा सध्या शासन निर्णयाची होळी केली जाते, तिथे सध्या काय वातावरण पाहायला मिळतं?
नक्कीच नाशिकच्या ठाकरे गटाकडून आज आंदोलन करण्यात येत आहे आणि या आंदोलनामध्ये जी जी आर ची कॉपी आहे ती पूर्णतः काढण्यात फाळून जाळून टाकण्यात आलेली आहे. आपल्या बरोबर हे सगळे उबाठाचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. आंदोलन आहे, या जी आर ची आपण जाळून टाकलेला हा जी आर.
त्याचं कारण असं की महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय अतिशय घातक आहे. कुठल्याही प्रकारे आमचा हिंदीला विरोध नाहीये, हिंदी भाषेला विरोध नाही, परंतु तुम्ही जे सक्ती जे करताय त्याला आमचा विरोध आहे. जर तुम्हाला करायचंय तर गुजरातमध्ये तुमचं राज्य आहे, तुमची सत्ता आहे, गुजरातमध्ये हिंदीची सक्ती का करत नाही? केवळ महाराष्ट्रात का? हा महाराष्ट्रावर अन्याय का? केवळ मला तर असं वाटतंय मुंबईच्या निवडणुका लागल्या आणि हिंदी भाषिकांचे मतं मिळावे याच्यासाठी खेळलेला हा डाव असा मला वाटतो. परंतु हा मराठी माणसाच्या गळाशी येणार आहे, त्यामुळे याचा निषेध करण्यासाठी आणि तो जी आर जाळण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे.
खरं तर हा तुम्ही जी आर जाळलेला आहे. विशेष बाब म्हणजे ह्या जी आर जाळून तुम्ही याचा निषेध करता. पाच तारखेला देखील तुमचं आंदोलन पार पडणार आहे. ठाकरेंचे ठाकरेंचे uddhav thackeray देखील आणि raj thackeray देखील यामध्ये सहभागी होणार आहेत.
नक्कीच दोन्ही भाऊ या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे. हे आमच्या नाशिकच्या वतीने, शिवसेना पक्षाच्या वतीने आंदोलन झाले. यानंतर पाच तारखेला सर्व शिवसैनिक व मनसैनिक हे मुंबईमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे.
खरं तर हे सगळे शिवसैनिक आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतात, हे आक्रमक झालेले आहेत. हिंदी ही सक्ती केली जाते. खरं तर याबाबत राज ठाकरेंनी देखील प्रमुख भूमिका मांडली, उद्धव ठाकरेंनी देखील भूमिका मांडली, मात्र तरी देखील सरकार नमत नाहीये का असं वाटतंय?
नाही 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 आमचा आणि आमच्या पक्षप्रमुखाचा हिंदी भाषेला विरोध नाहीये.
परंतु पहिलीपासनं लहान लहान चिमुकल्यांना किती बर्डन टाकायचं आणि त्याच्या मागे ते पण करायचं आणि कुठेतरी मराठी संपवायची, मराठी भाषा संपवायची, मराठी माणूस संपवायचा, महाराष्ट्राचे तीन तुकडे करायचे, विदर्भ वेगळा, मराठवाडा वेगळा, मुंबई केंद्रशासित करायचा डाव अकरा वर्षापासून यांना चालला आहे. परंतु ठाकरे ब्रँड आणि दोघं बंधू मनसे आणि मनसैनिक आणि शिवसैनिक एकत्र आल्यावर या महाराष्ट्राला कोणी तोडू शकत नाही आणि त्याच्यामुळे आज आम्ही इथे होळी केलेली आहे आणि पाच तारखेला प्रचंड लाखोच्या संख्येने या नाशिक.
हम्म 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 नक्कीच सागर, नाशिकमध्ये सुद्धा ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक पाहायला मिळते. तिथे त्यांनी शासन निर्णयाची होळी केलेली आहे. मुंबईमध्ये नेमकं सध्या काय चित्र आहे ते जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्यासमोर आहे. कृष्णात, मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन केलं जाते आणि थोड्याच वेळात uddhav thackeray सहभागी होणार अशी सुद्धा माहिती मिळते.
मुंबई मराठी पत्रकार संघासोबतच त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी शाखा आहेत, ज्या ज्या महत्त्वाच्या ठिकाणी देखील आंदोलन हे केले जात आहे. सरकारी शासन निर्णयाची होळी केली जात आहे. आपल्यासोबत अनिल देसाई आहेत, त्याचबरोबर सु अरविंद सावंत आहेत, सुभाष देसाई आहेत. अनिलजी, ज्या पद्धतीनं सध्या पाहिलं गेलं तर काय सांगाल की जी आंदोलन केलं जाणार आहे या संदर्भात? आज आंदोलन केलं जातं, शासन निर्णयाची होळी केली जाते.
हिंदी हिंदी भाषा सक्ती विरोधामध्ये आपण आंदोलन करतोय. पहिल्या पहिल्या इयत्तेपासून तीन तीन भाषा लहान मुलांच्या मानसिकतेवर एक परिणाम घडवणारा विषय आहे आणि त्याला सर्वपक्षीय विरोध आहे. साहेबांचं आगमन आता होत आहे, तुम्ही आपण सांगा.
ठीक आहे. तर uddhav thackeray हे देखील थोड्याच वेळात येत आहेत, आगमन होत आहे आणि ते या शासन निर्णयाच्या होळी करण्यासाठी या ठिकाणी येत आहेत. मोठ्या संख्येनं कार्यकर्ते जमा झालेले आहेत आणि आपण माहित आहे की थोड्याच वेळात uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये या शासन निर्णयाची होळी केली जात आहे आणि uddhav thackeray या ठिकाणी सहभागी होण्यासाठी येत आहेत. आपण पाहिलं तर त्यांची गाडी या परिसरामध्ये येत आहे. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या समोर या ठिकाणी जे आज सामील झालेले येत आहेत आणि uddhav thackeray या ठिकाणी समोर येत आलेले आलेले पाहायला मिळत आहेत आणि uddhav thackeray यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हे शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. नक्कीच हिंदी सक्तीच्या विरोधामध्ये प्रामुख्यानं सर्व खास करून विरोधकांची ही एकजूट पाहायला मिळते. केवळ शिवसेना ठाकरे गटच नाही तर मनसेचे नेते नितीन सरदेसाई आहेत, त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते सामील झालेले आहेत आणि uddhav thackeray यांच्यासोबत संजय राऊत आणि विनायक राऊत असलेले पाहायला मिळतात. uddhav thackeray यांच्या गाडीच्या गाडीमध्ये ते आहेत आणि एकंदरीतच या हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाविरोधात ठाकरे गटाच्या वतीनं एक आंदोलन पुकारलं जात आहे. त्याचा हा पहिला टप्पा आहे. पाच जुलैला दोन्ही ठाकरे बंधू एकत्र मुंबईत येत आहेत आणि या हिंदी सक्तीच्या विरोधात एकत्रितरित्या मोर्चा देखील काढलेला काढला जाणार आहे.
तर सध्याची आपण दृश्य पाहतोय, मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन केलं जाणार आहे. ठाकरे पक्षातले अनेक महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते सध्या या ठिकाणी दाखल झालेले आहेत. uddhav thackeray सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आता शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. खरं तर राज्यभरामध्ये ठाकरे पक्षाकडून सध्या आंदोलन केले जाते. uddhav thackeray सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत. मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन सुरू आहे. uddhav thackeray या आंदोलनात आता सहभागी झालेत. uddhav thackeray गेल्या काही दिवसांपासून हिंदी भाषेच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आहेत आणि या आंदोलनात सहभागी होण्यासाठी uddhav thackeray सध्या इथे दाखल झालेले आहेत. मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर हे आंदोलन केले जाते. uddhav thackeray या ठिकाणी दाखल झालेत. गेल्या काही दिवसांपासून हिंदी भाषेच्या विरोधात uddhav thackeray आक्रमक भूमिका घेत आहेत. त्रिभाषा सूत्राला त्यांचा विरोध आहे, अशा पद्धतीने हिंदीची सक्ती करू नका अशी त्यांची भूमिका आहे आणि सरकारच्या निर्णयाची, शासन निर्णयाची आता होळी केली जाणार आहे. uddhav thackeray या ठिकाणी दाखल झालेत. मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर हे आंदोलन केलं जात आहे. uddhav thackeray दाखल झालेत. सोबतच ठाकरे पक्षातले अनेक महत्त्वाचे नेते आणि पदाधिकारी या आंदोलनात आता सहभागी होत आहेत. हिंदी भाषेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचं सध्या पाहायला मिळतो आणि शासन निर्णयाची आता थोड्याच वेळात होळी केली जाणार आहे. या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी uddhav thackeray या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. ठाकरे पक्षातले अनेक महत्त्वाचे नेते आणि कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झालेत आणि स्वतः uddhav thackeray सुद्धा या ठिकाणी आता दाखल झालेत. काही वेळातच शासन निर्णयाची आता होळी केली जाणार आहे. सरकारकडून सध्या त्रिभाषा सूत्र अवलंबण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र हिंदी भाषेची सक्ती लहान मुलांवर करू नये. पहिली ते चौथी पर्यंत हिंदी भाषा नको, केवळ मातृभाषा पाहिजे अशी भूमिका घेतली जाते आणि पाच तारखेला याचबद्दल शिवसेना आणि मनसे एकत्र येत मोर्चा काढला जाणार आहे. raj thackeray आणि uddhav thackeray एकत्र येणार आहेत आणि त्याच्या आधीच सध्या राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी ठाकरे पक्षाकडून आंदोलनं केली जातात, शासन निर्णयाची होळी केली जाते.
हो, नाही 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 आता ते काय झालं, मला त्यांचा मेसेज आला की जैन.
मुंबईमध्ये सुद्धा मराठी पत्रकार संघासमोर आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनात सहभागी होण्यासाठी स्वतः uddhav thackeray या ठिकाणी आता दाखल झालेत आणि काही वेळातच आंदोलनाला सुरुवात होईल. शासन निर्णयाची होळी आता इथे केली जाणार आहे. ठाकरे पक्षातले अनेक महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेत. स्वतः uddhav thackeray या ठिकाणी आता आलेले आहेत. हिंदी भाषेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आहेत. कृष्णात, uddhav thackeray या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आंदोलनाला नेमकी कधी सुरुवात होणार आहे?
थोड्याच वेळात आंदोलनाला सुरुवात होणार आहे आणि या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं पाहिलं गेलं तर सर्व शिवसेना आणि मनसेचे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत आणि यावेळी शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे आणि थोड्याच वेळात uddhav thackeray आणि त्याचबरोबर मनसेचे कार्यकर्ते नितीन सरदेसाई आणि इतर सर्व जे uddhav thackeray गटाचे नेते आहेत ते येणार आहेत. शासन निर्णय आणले जात आहेत आणि त्या ठिकाणी सर्व सर्व कार्यकर्ते जमा झालेले आहेत, पाहायला मिळत आहेत. आंदोलनाची व्याप्ती जी आहे ती जास्त महाराष्ट्रभर करण्याचा निर्णय हा दिला गेलेला आहे, आदेश दिला गेलेला आहे. त्यानुसार राज्यात देखील मोठ्या अशा प्रकारे शासन निर्णयाची होळी केली जात आहे आणि त्याच निर्णयाचा भाग भाग म्हणून पाहायला गेलं तर थोड्याच वेळात या शासन निर्णयाची होळी करण्यासाठी uddhav thackeray आणि त्याच्या सहभागी होणार आहेत.
नक्कीच कृष्णा, प्रेक्षकांना आपण ही दृश्य दाखवूयात. सध्या ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आणि नेते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले आहेत. शासन निर्णयाची काही वेळातच होळी केली जाणार आहे. मुंबईमध्ये मराठी पत्रकार संघासमोर हे सध्या आंदोलन सुरू आहे. आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी आता दाखल झालेत. काही वेळापूर्वीच uddhav thackeray सुद्धा दाखल झाले होते. हिंदी भाषेच्या विरोधात आता ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आज राज्यभरामध्ये आंदोलनं केली जात आहेत. शासनाच्या जी आरची होळी केली जाते. शासनाच्या अध्यादेशाची, शासन निर्णयाची सध्या होळी केली जाते. आदित्य ठाकरे सुद्धा या ठिकाणी दाखल झालेत. काही वेळातच आता आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आदित्य ठाकरे आता काही बोलतील का हे पाहणं महत्वाचं आहे.
म्हणजे हा जी आर काढण्याची हिंमतच कशी झाली या सरकारची, गरजच काय पडली? आणि जे आम्ही सतत सांगतोय की हे सरकार महाराष्ट्र विरोधी आहे, मराठी विरोधी आहे, हे या जी आर मधूनच सिद्ध होतं. आता त्या सरकारमध्ये तीन लोक तीन वेगळ्या दिशेला चालत असतील तर ते आम्हाला माहीत नाही, पण मुख्य गोष्ट हीच आहे की पहिलीच्या विद्यार्थ्यांवर खरोखर तुम्ही तिसरी भाषा लादू शकणार का? राजकारण बाजूला ठेवा, भाषा बाजूला ठेवा, पण ते विद्यार्थ्यांवर किती तुम्ही भाषा लादत जाणार?
राजकारण बाजूला ठेवा म्हणतायत, परंतु आता दोन्ही पक्ष एकत्र आहेत, खास करून पाच जुलैचा मोठा
आम्ही राजकारण बाजूला ठेवून महाराष्ट्रासाठी एकत्र आलोय.
परंतु याचे
पण पुढे याची नांदी, हे नांदी समजायची.
बघा, महत्वाची गोष्ट हीच आहे. पहिली गोष्ट म्हणजे ही सक्ती आम्ही चालू देणार नाही या महाराष्ट्रामध्ये.
ठीक आहे,
जर जी आर मागे घेतला, जी आर मागे घेतला तर भूमिका काय असणार? आदित्यजी, जी आर मागे घेतला
जर तर मी आता बोलणार नाही, पण जी आर हा काढला हेच महाराष्ट्र विरोधी पाऊल होतं या सरकारचं.
पण भाजपकडनं सातत्यानं ज्या पद्धतीचे आरोप केले जात आहेत की त्यांचं असं म्हणणं आहे की तत्कालीन मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या काळात
जी आर जी आर काढताना कोण मुख्यमंत्री होतं? आमचा अभ्यासगट आम्ही नेमला होता. त्यानंतर दोन मुख्यमंत्री बदललेत, दोन मंत्री बदललेत. त्याच्यानंतर जी आर परवाकडे काढला गेला तेव्हा मुख्यमंत्री कोण होतं? कदाचित मुख्यमंत्र्यांना माहिती नसेल की युती धर्म म्हणून ते काही बोलू शकत नाहीत, पण भ्रष्टनाथ मिंदेंचे मंत्री फडणवीसांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात का, हा देखील विचार त्यांनी करावा.
आता सगळ्यात मोठा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो की महाराष्ट्रातच पहिल्यांदा त्रिसूत्री भाषेचा अवलंब का?
तसंच महाराष्ट्रातूनच पहिल्यांदा इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर नेलं ते गुजरातला नेलं. तसंच महाराष्ट्रातून एअरबस टाटा असेल, बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क असेल, मग ते वेदांता फॉक्सकॉन असेल, महाराष्ट्रातूनच नेलेलं होतं. तसंच महाराष्ट्रातच मराठी मोळ्या सणावर, गणपती बाप्पाच्या सणावर पीओपीच्या आयडल्सवर, मूर्त्यांवर त्यांनी बंदी टाकली होती भाजपच्याच सरकारनी. तर मराठी विरोधी आणि महाराष्ट्र विरोधीच का पावलं टाकत आहेत? सतत महाराष्ट्रच पेटवत ठेवायचा, महाराष्ट्रातच मागे ठेवायचं, हे जे भाजपचं धोरण आहे त्याला मोडायलाच लागेल.
मुंबई मुंबईतल्या
काढले जी आरची होळी करण्याचं आंदोलन घेतल्यानंतर भाजपकडून देखील तुमच्या विरोधात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येते.
त्यांची अशी
हो, बरोबर आहे. आम्ही मराठी आणि महाराष्ट्रासाठी बोलल्यानंतर भाजप आमच्या अंगावर येणारच, कारण भाजपच्या मनात आमच्याबद्दल नाही, महाराष्ट्राबद्दल द्वेष आहे.
भाजप नेत्यांकडनं सातत्यानं असं म्हटलं जातंय, आता त्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत की दोन्ही बंधूंकडनं राजकीय अजेंडाचा वापर केला जातो असं म्हटलं.
आम्ही आम्ही सांगितलेले झेंडे नाही आणणार, पक्ष कुठेही आम्ही दाखवणार नाही. आम्ही मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी एकत्र आलेलो आहोत.
भाजपनं धास्ती घेतली दोन्ही बंधू एकत्र येत आहे त्याची.
मुंबई महापालिका निवडणुकीच्या मुंबई महापालिका निवडणुकीच्या दृष्टीनं मुंबई महापालिका महापालिकेच्या दृष्टीनं हिंदी आणि मराठी मतांमध्ये विभाजन करण्याचा प्रयत्न दिसतो.
मला वाटत नाही. एक महत्वाचं आहे, भाजपला सगळीकडे राजकारण दिसतं, पण आम्ही पहिल्यापासून सांगितलंय कुठच्याही भाषेला विरोध नाही, कुठच्याही समाजाला विरोध नाही, पण कुठची सक्ती आम्ही चालू देणार नाही.
ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांच्या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत याचा अर्थ दोन्ही बंधू एकत्र येत आहेत त्याची भाजपनं धास्ती घेतली म्हणायची.
ये डर अच्छा है.
Thank you.
आता परत बोलतील मी हिंदीत बोललो.
तर हिंदी भाषेच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झालाय आणि आता आदित्य ठाकरे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे की भाजपला महाराष्ट्राचा मराठी भाषेचा द्वेषच आहे.
तर
अनेक महत्वाचे प्रकल्प सुद्धा आता गुजरातला गेलेत आणि लहान मुलांवर त्रिभाषा सूत्र लादणं हे किती चुकीचं आहे असं यावेळी आदित्य ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये आता आंदोलनाला सुरुवात होणार आहे. यामध्ये शासन निर्णयाची होळी केली जाणार आहे. मराठी पत्रकार संघासमोर हे आंदोलन होतंय. स्वतः uddhav thackeray या ठिकाणी दाखल झालेत, आदित्य ठाकरे आलेले आहेत, सोबतच ठाकरे पक्षातले अनेक महत्वाचे नेते आणि पदाधिकारी सुद्धा आता या ठिकाणी दाखल झाले. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, आदित्य ठाकरेंनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे की अशा पद्धतीनं दोन्ही ठाकरेंची भीती असणं योग्य आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. सोबतच विविध अनेक मुद्द्यांवर सुद्धा त्यांनी भाष्य केलं.
प्रतिक्रिया दिली की
हो, त्यांनी आताच प्रतिक्रिया दिली की दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर हे डर आजचे आहे अशा प्रकारचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि या संपूर्ण घटनेकडे पाहिलं गेलं तर, या संपूर्ण आंदोलनाकडे पाहिलं गेलं तर हा संपूर्ण राज्यभरात हा विषय पेटत आहे आणि राजकारणाच्या दृष्टीनं भाजपची झालेली अडचण आणि महा सरकारची महायुती सरकारची झालेली अडचण ही या निमित्तानं पाहायला मिळते आणि त्याचाच भाग म्हणून कुठंतरी या जी आरच्या संदर्भात कदाचित हा निर्णय घेतला जाऊ शकतो. आंदोलना जे पेटतं संपूर्ण राज्यभरात त्यामुळं कदाचित सकाळी आज मुख्यमंत्री ajit pawar यांनी देखील हा या दोन्ही ठाकरे बंधूवर आंदोलन करण्याची वेळ येणार नसल्याचं म्हटलं गेलं होतं. त्यामुळं या संपूर्ण आंदोलनाच्या दरम्यान विविध राजकीय पक्ष एकत्र जमा झालेले आहेत, संघटना एकत्रित आलेल्या आहेत आणि हिंदी सक्तीच्या विरोधात खास करून आज संपूर्ण राज्यभरात जी आरची होळी केली जात आहे. महासभेचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये आदित्य ठाकरे आणि uddhav thackeray आता सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत.
नक्कीच कृष्णा, त्यामुळे आता ठाकरे इथे आलेले आहेत, त्यामुळे शासन निर्णयाची कशी होळी केली जाते, आंदोलन कसं होतं हे पाहणं महत्वाचं आहे.
आणि
धन्यवाद माहितीसाठी.